नीट कर
नमस्कार मंडळी, मी Rakesh Ghadigaonkar तुमचं लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलचं स्वागत करत आहे. तर आज आहे तारीख सव्वीस ऑगस्ट. तर आम्ही चाललो गावा गणपती बाप्पा मोरया. तर आम्ही दरवेळी आपण ट्रेनने प्रवास करता, पण यावेळी आपण बाय रोड लक्झरीने चाललो आहे.
बाय रोड चाल.
कोकणात जाणारी अशी एकमेव गाडी म्हणजे आपली डोंबिवलीतली दुर्गा माऊली, महाकाल, ठाणेश्वर अशा गाड्या आहेत आपल्या. त्यातली आम्ही दरवर्षी माऊली या बसने आम्ही ट्रॅव्हल करत असतो. तर आम्ही आता आज आमचा ट्रॅव्हल होणार आहे दुर्गा माऊली ट्रॅव्हलने. तर आम्ही चालला होता गावात. तर बघा आता गावात कसे काय काय गर्दी, प्रवासी अर्धे तर गेले आपले सगळे मंडळी कोकणवासी. तर आता आम्ही आज चाललो आहोत, भाऊसून सुट्टी गावली हा. नऊ सप्टेंबरपर्यंत क्रिशांगला सुट्टी आहे स्कूलला, तर क्रिशांगनी राहणार आहेत, मस्त मजा करणार आहे. तर आता आपल्या पुढचे ब्लॉग येणार आहेत गणपतीसाठी. सर्व भजन मंडळ भजन बिजन आपण करणार आहे. भारी क्रिशांग मजा करतोय. तर चला आता आम्ही चाललो गावात, आता गाडीची वाट बघतोय. आता आम्ही पलावाला पलावा सिटीला उभं आहे, तर आमची गाडी अजून आली नाही आहे.
ए ए
चला आता गाडीची वाट बघूया, गाडी आली की पुढचा प्रवास दाखवूया.
बाबू, टी शर्ट
आज आपला ट्रॅ आज आपला ब्लॉग होणार आहे ट्रॅव्हलचा, डोंबिवली ते कणकवली.
माझा टी शर्ट बघा, माझा टी शर्ट बघा, माझा टी शर्ट बघा.
मागे कर.
क्रिशांग आणि मी सेम सेम हे घातले, टी शर्ट घातले बघा. घाडीवकर समाजाचा आमचा टी शर्ट घातले आम्ही. आमच्याकडे बॅगा पण सहा सात बॅगा आहेत. वाट बघतोय आम्ही गाडीची. तर का काय वाटतंय तुला गावात जायला?
मस्त सगळं, म्हणजे आजारपण जे होतं दोन तीन दिवस जरा आजारी पडलेली, ते बोलतात ना दूरच्या दूर पळून गेले गावी जायचं म्हटल्यावरती. सगळ्या गोळ्या बिळ्या बंद करून टाकलेल्या आहेत त्या गावी जायच्या फ्रेशनेसमुळे. मस्त फिलिंग आहे एकदम. कधी गावी पोचते असं झालंय आता ह्या दगदगीच्या लाईफपासनं.
वाट बघतोय. चला गाडी आली की मग गाडीत बसूया, मग पुढचा प्रवास दाखवूया मग. तर बोला गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोरया, चला गावात.
चला गावात जाऊया, फुल एन्जॉयमेंट.
भारत माता की जय.
तर कोकण रेल्वेला खूप गर्दी असल्यामुळे आणि आम्ही काय गर्दीमध्ये क्रिशांगला घेऊन काय आम्ही ट्रॅव्हलिंग करतच नाही, आपल्याला सेफ ट्रॅव्हलच आवडतो. तर म्हणून आम्ही यावेळी बोललो आपलं दरवेळी आपण कोकण रेल्वेचा ब्लॉग टाकतोच, तर यावेळी आपण बोललो बाय रोड बाय रोड आपण ट्रॅव्हल्सचा पण एक ब्लॉग बनवूया आणि टाकूया आपल्या चॅनलवर.
ए खाणे खाली ना
तर आपले ट्रेनचे खूप ब्लॉग आहे चॅनलवर, तुम्ही बघितले असेल नक्की बघा. तर आता आम्ही गाडी अजून आली नाही, गाडीची वाट बघतोय. तर मजा येणार आहे आता पुढे गावाला, सगळी ग्रीनरी ग्रीनरी आपल्या कोकणामध्ये. चला बघूया आता येते आली आहे समोर दुर्गा माऊली बघा, पन्नास सत्तर.
दुर्गा माऊली गाडी आलेली आहे, पेट्रोल भरायला थांबली आहे इथे. इथे सर्व प्रवासी उतरले आहेत, सगळे वॉशरूम बिशरूमला जाऊन आलेत. तर गाडी पेट्रोल भरते, पेट्रोल का डिझेल भरते. आता इथून डायरेक्ट पनवेल मार्गे, पेन मार्गे बॉम्बे गोवा हायवे. चला आता आपण आपल्या सीटवर जाऊन बसूया. दुर्गा माऊली ट्रॅव्हल्स हे पेट्रोल पंप भरून इकडे बसलेत. क्रिशांक इकडे बसलाय.
बाबू गणपती बाप्पा मोरया म्हणा.
हा.
तर बघा आता आम्ही तळोजाच्या पुढे आलोय. ट्राफिक बघा किती येते गावाला जायला, आमच्या इकडे कोकणात जायला. सगळे कोकणातले चाकरमाने, सगळे कोकणवासी सगळे गावाला निघाले.
तर आता गाडी आपली तळोजा क्रॉस केली आहे. ट्रॅफिक लागला तळोजाला, जवळजवळ एक तास गेला आपल्या ट्रॅफिकला. तर थोडीशी गाडी चालू झाली आहे, ट्रॅफिक सुटलं आहे. तर मेन हायवेला लागली गाडी, पनवेल हायवेला लागेल आता.
इकडे येते काय?
चला बघू आता किती वाजता सकाळी पोहोचतोय. आता थोडा साडेआठ पर्यंत आपल्याला मध्ये थांबेल जेवणासाठी वगैरे. मस्त आपला आज ट्रॅव्हल होणार आहे दुर्गा माऊली ट्रॅव्हलने. सगळे प्रवासी बसले आहेत आपल्या गाडीत.
काय काय तो आहे ना कोंब आहे ना उभा आडवा, ते आपण फुलं लावतो, ते फुलं नाही का लावून दे का तो तो टाका ना फोटो असा.
खाली
हो, साईडच्या काय लावा ना तो काय.
आपली कोकण रेल्वे चालली आहे खालून बघा, आणि वरून आपली गाडी चालू आहे, मालगाडी चालू आहे बघा.
ट्राफिक आहे थोडं थोडं. क्रिशन आमचं झोपलंय आता.
आता गाडीने स्पीड पकडलाय जरा, आता ट्रॅफिक निघालाय, पनवेलला पोहोचलो आता, काळोख झालाय. लाईट लावली आहे गाडीची. संध्याकाळचे सात वाजले आहेत आता, बाहेर काळोख झालाय. आता भेटू आपण डिनर टाइम. हॉटेलला कुठे थांबवतात काय माहिती. इकडे बसलाय बघा
ट्राफिक बघ, ट्राफिक बघ
मजबूत.
घरी एक वाजता आले.
किती लागलंय.
गावी जायला कोकणकरांची काय घाई आहे ते बघा. त्याच्यात हे हेवी हेवी कंटेनर, सगळ्या अवजड गाड्या चालू आहे गणपती असून सुद्धा.
हाय.
तू झोपला नाही?
माझी माझी झोप झाली.
हा काय
माझी झोप झाली.
झोप झाली? मग परत झोप. लाईट बघायला लागते, लाईट.
लाईट लाईट बंद, लाईट एक.
तर जेवायला गाडी थांबली आता आमची. ते वैष्णवी हॉटेल. जेवण जेवूया. चला खाली जाऊया.
चल बसायला जागा आहे खाली. हा वायफाय पण आहे. अरे हे
तर हॉटेल वैष्णवीला आम्ही इथे थांबलोय जेवायला. क्रिशांक जेवायला थांबलाय ना?
हा हा मग काय, मला काय मागवायचंय?
हा काय मागवतोय काय मागवतोय काय मागवतोय
मला हे मा नाही, हे नाही पाहिजे बस. मला हे पाहिजे,
क्रिशांक? काय मागवतोय हॉटेलला?
चपाती, हे हे पाहिजे मला.
ओके ओके, चपाती पाहिजे आणि हे पाहिजे, काय पाहिजे क्रिशांकला. तर हॉटेल वैष्णवीची इथे आम्ही आमची गाडी थांबली आहे. या चल या वॉशरूमला.
ही आपली बस ते ते दुकान आहे.
इकडे काकड्या आहेत बघा. तर आम्ही इथे घरून बटाट्याची भाजी आणलेली आणि इकडे चपात्या आणलेल्या. तर क्रिशांकने काय ऑर्डर केलं क्रिशांक?
पनीर
पनीर,
पण पनीर पनीर
मसाला,
पनीर मसाला,
मसा
दाल राईस.
चपाती.
आणि डाल राईस डाल राईस ऑर्डर केली आहे क्रिशांकने. ते सगळं वैष्णवी हॉटेल आहे. तर इथे गाडी थांबली आहे, सर्व प्रवासी आता जेवायला आलेत. आम्ही पण जेवतो, तुम्ही पण या जेवायला. क्रिशांकने इथे डाल राईस आणि पनीर मसाला मागवला आहे बघा.
डाळ कुठे आहे डाळ?
हे बघ डाळ. क्रिशांक आता जेवायचं आणि झोपायचा मस्त गाडीमध्ये व्यवस्थित. हा
मला तर झोप नाही, मी तर बसून आहे.
असाच बसणार ना तू?
गप जेव पटापट.
चला जेवा पटापट, जेवा, चला चला जेवा पटापट, गाडी वाट बघते.
तर गाडी वीस मिनिटांनी सुटणार आहे मला.
फक्त ट्वेंटी मिनिट सांगितलंय.
ट्वेंटी मिनिट सांगितले त्यांनी.
तर हॉटेल वैष्णवीच्या इथे आम्ही आता जेवण झालं आहे. तर इथे क्रिशांगने आईस्क्रीम घेतलंय बघा. क्रिशांगने आईस्क्रीम घेतलंय आणि पाण्याच्या बॉटल घेतल्या इथे. सर्व थांबले आहेत दिवस रात्री जेवणासाठी. हे दुर्गा माऊली, ही दुसरी दुर्गा माऊली आहे ट्रॅव्हल, आणि आमची इथे या साईडला दुर्गा माऊली लागले. तर इथे काय कॉर्न घेत आहेत क्रिशांग. जर तुम्ही इथे या कोणत्या ट्रॅव्हलने प्रवास करत असाल तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि आम्हाला क्रिशांगने काय घेतलंय, तिकडे समोर काकड्या लावल्यात, इथे सगळं चटरपटर आयटम आहेत. घे, तुम्हाला काय पाहिजे तर घ्या. हम्म? काय मग घ्यायची चक्री.
हे घ्यायचं
हा एक
हे तीन टाइमपास गाडीला. आवळ्याचं काय बोलताय?
आवळा म्हटलं.
एक बनवा साठ. तिखट नाही.
पप्पा, आणि स्प्रे नाही मला स्प्रे.
हा किती आले? इथे कॉर्न घेतले आहेत खायला आणि क्रिशांगने आईस्क्रीम घेतलंय. तर आता इथे सर्व ज्या ट्रॅव्हल लागल्या आहेत सगळे डिनर करून प्रवासी आता इथून हळूहळू पुढे कोकणात आपले निघालेत. तर तुम्ही कधी आपल्या कोकणात ट्रॅव्हलने प्रवास केला असेल बसने आणि ह्या वैष्णवी हॉटेलला जर थांबला असाल तर कमेंट करून सांगा आम्हाला की या हॉटेलला पण आम्ही आमची ट्रॅव्हल थांबलेली. आणि यामध्ये तुम्ही कोणकोणत्या, आम्हाला थोडा ट्रॅफिक भेटला. तर आमची आता गाडी निघाली आहे वैष्णवी हॉटेल करून. सर्व सर्व प्रवासी जेवण करून निघालं जेवण करून निघाले.
आम्ही नाश्ता करून आम्ही चाललोय.
आता परत पुढचा प्रवास चालू झाला आहे. हे बघा,
आम्ही नाश्ता करून आम्ही चाल
शास्ता नाही, जेवण जेवण
जेवण करू
हा
आम्ही जेवण करून चाललो आहे. आता आपली गाडी परत बॉम्बे गोवा हायवेला लागते आणि आता आपला मार्ग लागलाय, महा बॉम्बे गोवा गाडी लागलेली आहे. चला
गावाला. गणपती बाप्पा मोरया.
चला गावात आलो आम्ही.
मोरया.
मोरया.
कशेडी बोगद्यात चाललोय आता आम्ही. कशेडी टनेल. अजूनपर्यंत तरी इकडे रस्ते चांगले आहेत. पुढे बघूया कसं काय आता रस्त्यांची काय हालत आहे. आतापर्यंत तरी महाड तालुकापर्यंत एका पर्यंतचे रस्ते चांगले आहेत.
तर इथे आता दीड वाजलाय, टी ब्रेक झालाय सावर्ड्यामध्ये. ते साई पूजा आली आहे आमची दुर्गा माऊली अशी दुर्गा माऊली, पुष्पक राज आणि लक्ष्मी. तर टी ब्रेक झालाय, वॉशरूम बाथरूमला सर्व पॅसेंजर गेलेत. तर चला आता ड्रायव्हर आलेत, आपण पण जाऊया. तर गाडी चालली आपली दुर्गा माऊली. साडेपाच वाजले, आपण कणकवलीला उतरलोय. चला आता आपले ऑटो बघून घरी जायचं आहे. सर्व सामान डिकीतनं उतरवलंय. चला आता ऑटो बघूया. तर मंडळी आम्ही आता साडेपाच वाजले बघा, हय पोचलो कणकवली डेपोत. साडेपाचला गाडी इली आमची दुर्गा माऊली, गेली आता मालवणला. आता ऑटो रिक्षावाल्यान काकांका सांगितलं येऊक, ते इल्यात येतात. पाऊस इलो हे बघा. फक्त चाय असा बा सावतांकडे कायच नाही, चायच.
अरे काय रे बाप्पा, काय आलं?
तर मंडळी साडेपाच वाजता आपली गाडी कणकवलीला पोचली आहे. तर आता इथे ऑटो करून आपण घरी पोचलोय. तर आता सहा वाजलेत, घरी पोचलोय. तर तुम्हाला हा व्हिडिओ आपला ट्रॅव्हलिंगचा कसा वाटला नक्की सांगा आम्हाला.
पप्पा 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 पप्पा.
तर आपली दुर्गा माऊली ट्रॅव्हलने आपण ट्रॅव्हल केल्यावर सुशांत काय सांगतो?
व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. आम्ही टी शर्ट घातलोय.
हां, आम्ही टी शर्ट घातलाय दोघांनी. चला बाय, भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Tata bye bye. थोडा रेस्ट घेतो आता, ट्रॅव्हलिंगमध्ये आलो तर.